आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अक्कलकोट नगरी गजबजून गेली होती. श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी राज्यातून आणि राज्याबाहेरून भाविक दाखल झाले होते. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अक्कलकोट नगरी गजबजून गेली असून श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी राज्यातून आणि राज्याबाहेरून मोठ्या संख्येनं भाविक दाखल झालेत. पुण्यपावन अशा अक्कलकोट नगरीत शनिवारपासूनच गर्दी अनुभवायला मिळाली. रविवार असल्यानं आणि नववर्ष सुरू होत असल्यानं भाविकांनी स्वामींच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. विशेष म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक आदी मोठ्या शहरातील भाविक मोठ्या संख्येनं नववर्षानिमित्त दर्शनासाठी हजर होते.